शिर्टी किसान विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा सोसायटी लिमिटेड शिर्टी साजरा करते पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव. स्वर्गीय बापट उर्फ जगोंडा नेमगोंडा पाटील व्यापारी संकुल व अर्धपुतळा उद्घाटन सोहळा. सन्माननीय उपस्थिती. व्यापारी संकुलाचे उद्घाटन सहकार मंत्री मान्य श्री बाबासाहेब पाटील, अर्धपुतळ्याचं अनावरण माननीय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर. प्रमुख उपस्थिती खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने यांच्यासह पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. स्वागतोत्सव सौ संगीता भोसले chairman, Shri Ramesh Kumbhar vice chairman, Shri Ramesh Chougule सचिव, संचालक मंडळ श्री बाबासो चौगुले, श्री रामगोंडा पाटील, श्री अनिल ढेकळे, श्री अजित टारे, प्रदीप पाटील, श्री राहुल चौगुले, श्री महावीर दानोळे, श्री सागर मगदुम, श्री विश्वास कांबळे, श्री रामा बंडगर, सौ लता रोजे, सर्व सभासद व कर्मचारी वर्ग. शिर्टी विकास विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा सोसायटी लिमिटेड शिर्टी. संस्थेने स्वर्गीय बापट पाटील यांच्या विचाराचा वारसा जपत प्रगती साधली आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत किसान सोसायटीचा अमृत महोत्सव. शिर्टी येथील विका किसान विकास सेवा सोसायटीच्या अमृत महोत्सवानिमित्त स्वर्गीय बापट पाटील व्यापारी संकुलाचं उद्घाटन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते होणार आहे. तसेच स्वर्गीय बापट पाटील यांच्या अर्धपुतळ्याचं अनावरण आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती संस्थेच्या चेअरमन संगीता भोसले व व्हाईस चेअरमन रमेश कुंभार व सचिव रमेश चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. अध्यक्षांसह संगीता भोसले व उपाध्यक्ष रमेश कुंभार अधिक माहिती देताना म्हणाले, संस्थेच्या प्रगतीमध्ये संस्थापक यांचा मोलाचा वाटा आहे. स्वर्गीय आप्पासाहेब मगदूम यांनी शेती आणि शेतकरी विकासाचा केंद्रबिंदू मानून संस्थेने सभासदांची प्रगती साधली आहे. संस्थेचे माजी चेअरमन स्वर्गीय बापट उर्फ जगुंडा पाटील यांना चौफेर दृष्टी होते. शेतकरी सभासदांचं जीवनमान उंचावण्यासाठी ध्येय उराशी बाळगलेलं होतं. सर्वांना सहकार्य करण्याची भावना आणि स्वभाव त्यांचा उल्लेखनीय होता. त्यांचे सुपुत्र माजी चेअरमन स्वर्गीय राजगोंडा पाटील, स्वर्गीय दादासाहेब पाटील, स्वर्गीय महाबळ पाटील, श्रीमती रतन भोकरे, सौ पुष्पा पाटील यांनी सात गुंठे जमीन दानपत्र करून संस्थेला दान केले. त्याबद्दल संस्था नेहमीच दानशूर व्यक्तीबरोबरच पाटील बंधूंच्या ऋणात राहील असं सांगून ते म्हणाले, शिर्टी गावातील भोसले सरकारने देखील संस्थेला आपला वाडा देऊन आपलं दातृत्व सिद्ध केलं. कैलासवासी धोंडीराम भोसले, कैलासवासी दिनकर भोसले आणि भोसले परिवारातील सर्व घटकांचं या योगदानाबद्दल आभार मानावे तितकं थोडंच आहे.
पंच्याहत्तर वर्षापूर्वी स्थापन झालेली किसान विकास सेवा सोसायटी आज वटवृक्षासारखी बहरली आहे. संस्थेनं स्वर्गीय बापट पाटील यांच्या विचारांचा वारसा जपत प्रगती साधली आहे. शिरटी किसान विविध कार्यकारी विकास सेवा सोसायटीनं आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये उल्लेखनीय प्रगती साधली आहे. संस्थेचं खेळतं भांडवल नऊ पूर्णांक छप्पन्न कोटी रुपयांवर पोहोचलंय. सभासद भांडवल आठ पूर्णांक शहात्तर कोटी रुपये आहे. तसेच अल्पमुदत कर्ज वाटप एक पूर्णांक चव्वेचाळीस कोटी रुपये, मध्यम मुदत कर्ज वाटप एक पूर्णांक अडुसष्ट कोटी रुपये झालाय. संस्थेची सभासद कर्ज वसुली दहा पूर्णांक एकाहत्तर कोटी रुपये असून बँक कर्ज वसुली ही समाधानकारक आहे. संस्थेने एकोणीस पूर्णांक शून्य तीन लाख रुपयांचा नफा नोंदवलाय. ऑडिट वर्गीकरणात अश्रेणी मिळवली आहे. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये स्थापन झालेली ही संस्था सभासदांच्या आर्थिक उन्नतीसाठी सातत्यानं कार्यरत असल्याचं सांगितलं. या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त व्यापारी संकुल उद्घाटन व अर्धपुतळा अनावरण सोहळ्यास अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, बाबासो आसुर्लेकर, माजी खासदार राजू शेट्टी, मधुराम घाटगे, उल्हास पाटील, गणपतराव पाटील, संजय पाटील यड्रावकर, सावकार मादनाईक, विभागीय सहनिबंधक महेश कदम, अमरसिंह माने पाटील, उपनिबंधक निळकंठ करे, पृथ्वीराज यादव, रणजित पाटील, सहाय्यक निबंधक अनिल नादरे, प्रदीप महागावे, प्रेम राठोड, सुनील धायगुडे, सुकुमार मगदुम आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेला संस्थेचे संचालक बाबासो चौगुले, रामगोंडा पाटील, अनिल ढेकळे, अजित टारे, प्रदीप पाटील, राहुल चौगुले, महावीर दानोळे, सागर मगदुम, विश्वास कांबळे, रामा बंडगर, लता रोजे उपस्थित होते.